नाही, तो मी ROचा जो निर्णय आहे तो हास्यास्पद आहे. त्यांनी असं म्हटलं की डिफेक्ट लायबिलिटीचा जो पिरियड आहे तो कोणाकडे आहे हे मला माहिती नाही, मी चौकशी करू शकत नाही आणि इतक्या शॉर्ट टर्म पिरियडमध्ये चौकशी होणं शक्य नाही आणि म्हणून मी हा जो अर्ज आहे तो अर्ज स्टँड करतो आहे. मला असं वाटतं की जगातला पहिला RO असा असेल की ज्यांनी सुप्रीम कोर्टाचे निर्णय, हायकोर्टाचे निर्णयाची पायमल्ली केली आणि त्यांनी हा निर्णय दिला. मला असं वाटतं की ज्यावेळी निवडणुका अस्तित्वात आल्या तेव्हापासून काही कायदे केले आहेत, काही नियम केले आहेत. त्या नियमासाठी बंधनकारक असणं सगळ्यांना आवश्यक आहे. आणि मग अन्यायाच्या विरोधात तुषार भारतीय नेहमी राहिला आहे आणि हा जो निर्णय आहे हा निर्णय लोकशाहीची पायमल्ली करणारा आहे, हा निर्णय घटनेचा अपमान करणारा आहे आणि म्हणून मी जो स्टँड घेतलेला आहे तो स्टँड घेऊन मी जनता जनार्दनामध्ये जाणार आहे. आणि यांनी कशा पद्धतीने महानगरपालिका लुटली, कशा पद्धतीने कामं केली आहेत हे सगळं मी जनतेसमोर मांडणार आहे. आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी, माननीय पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय खासदार बोंडे साहेब, प्रवीण पोटे साहेब, सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि त्यांनाच विचारून मी हा तक्रार अर्ज सादर केला होता आणि नक्कीच सत्याचाच विजय होणार आहे आणि असे कंत्राटदार की शहराला लुटणारे यांच्या पाठीशी कदापिही जनता राहणार नाही याची मला ग्वाही आहे.
न्यायालयात दाद मागणार तुम्ही याबाबत?
न्यायालयात तर जाणारच आहे, कारण की जर अन्याय कोणावर होत असेल आणि सामान्य जनतेला चुकीचा माणूसाला उभं राहणे हे सुद्धा लोकशाहीचा अपमान आहे आणि म्हणून नक्कीच न्यायालयात आम्ही या संदर्भात जाणार आहोत.